या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये आठ मे दोन हजार चोवीसला पंतप्रधान मोदींनी जे एक विधान केलं, त्याच्यामध्ये त्यांनी थेट अंबानी आणि अदानींचं नाव जाहीर व्यासपीठावरती घेतलं. तर हे तुम्हाला किती आश्चर्यकारक वाटलं आणि त्याच्या पाठीमागची काय कारणं तुम्हाला वाटतंय?
मला अजिबात आश्चर्य वाटलं नाही. मोदी काही करू शकतात आणि त्याचं उदाहरण ते आहे.
हां.
मोदी एखादा त्यांच्या संबंधीचा काही इश्यू आला तर ते कुठेही ढकलतील, कुठेही या पद्धतीने त्यांची आता भाषणं काय सांगतात.
हं.
या सर्व निवडणुकीच्या कॅम्पेनमध्ये कधी मुस्लिमांच्याबद्दल बोल, कधी तुमचं घरचं सोनं मंगळसूत्र कोणी काढून नेईल, म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टीसुद्धा ते बोलू शकतात.
हो.
देशाच्या प्रधानमंत्री पदावर असेल आणि त्यामुळे अन्य काही गोष्टी त्यांनी बोलल्या त्याच्यात काही फारसं लक्ष द्यायचं कारण नाही.
मुस्लिमांच्या बद्दल पण त्यांनी जे विधान केलं ते अगदीच म्हणजे पंतप्रधानांच्या पदाला न शोभणारं होतं.
आणि मुस्लिमांच्याबद्दल केलं, अनेकांच्याबद्दल केलं. प्रधानमंत्री पद हे एक इन्स्टिट्यूशन आहे. त्या इन्स्टिट्यूशनचा गरिमा प्रतिष्ठा ही ठेवली पाहिजे, त्यांनी ठेवली पाहिजे, आम्ही ठेवली पाहिजे. पण ते ज्या पद्धतीने हल्ली बोलत आहेत त्यांनी त्या पदाची प्रतिष्ठा ठेवली नाही, पण त्यांनी त्या संबंधीचं तारतम्य ठेवले नाही, त्यामुळे त्याच्याकडे न लक्ष दिलेलं बरं.